नमस्कार, मी अश्विनी, अशुरेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त आपण कुरकुरीत अशी तिखट शेव आणि फिक्की शेव दोन्ही शेव बघणार आहोत. त्याआधी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर दोन्ही शेव दाखवणार आहे आणि त्याचं साहित्य एकत्र दाखवते. आपल्याला लागणार आहे बेसन पीठ, तांदळाचं पीठ, धने, जिरं, ओवा, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि इथे तेल घेतलेले आहे. बनवायच्या वेळेस मी व्यवस्थित सांगणारच आहे. तर इथे आपण ओवा, जिरं आणि धन छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे छान मी पावडर करून घेतलेली आहे आणि आता आपण फिक्क्या शेवचं पीठ मळून ठेवणार आहोत. त्यासाठी मी 2 वाट्या फुल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने सपाट वाटी आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे, म्हणजे आपली शेव छान कुरकुरीत राहते महिना ते 1.5 महिनाभर. आणि त्याच्यासाठी थोडेसे आपल्याला हळद लागणार आहे. अगदी चिमूटभर हळद घालून घेते. चवीनुसार मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आणि जी आपण पावडर बनवून ठेवली होती जिऱ्या ओव्याची, ती पावडर सुद्धा घालून घेते. अगदी थोडीशी चव छान येते. आणि तेल आपण 4 चमचे तेल घालून घेणार आहोत. 4 चमचे तेल घालून घेतलं आणि जसं लागेल तसं आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी एकाच वेळेस भरपूर सारं पाणी घालायचं नाही, आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही गोळा करायचा नाही, थोडा सैलसर आपल्याला गोळा ठेवायचा आहे. या पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. आपल्याला 1.75 वाट्या पाणी लागलेलं आहे आणि छान तेलाचा हात लावून आपल्याला लावून ठेवायचं आहे. म्हणजे प्रथम आपण 4 चमचे तेल घातलं होतं, पुन्हा एक चमचा तेल लावून आपण छान पीठ भिजत ठेवूया. 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून घेऊया. तिखट शेवसाठी सुद्धा आपण तेच माप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त आपलं जाणार लाल तिखट, म्हणजे तिखट होण्यासाठी लाल तिखट आपण घालून घेणार आहोत. 1 चमचाभर लाल तिखट घातलंय, चवीनुसार मीठ घालून घेते. जे आपण जिऱ्याची ओव्याची पावडर करून ठेवली ती घालून घेते. 1 चमचाभर घालून घेतले. अगदी थोडीशी चिमूटभर हळद आणि 4 चमचे तेल. त्याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तशाल दोन्ही पीठ आपले मळून झालेले आहे. आणि एक काळजी घ्यायची म्हणजे आपण सोडा घालायचं नाही. सोड्याने काय होतं, आपली शेव जी असती ती महिनाभर कुरकुरीत राहत नाही, तर 15 दिवसातच नरम पडते. त्यासाठी आपण अजिबात सोडा वापरलेला नाही. आणि या पद्धतीने शेवच्या मी प्लेटी घेतलेल्या आहे, कुठलीही वापरू शकता. छोट्या छोट्या होलची ती फिक्क्या शेवला छान वाटते आणि मोठी जी आहे ती तिखट शेवला आपण वापरणार आहोत. या पद्धतीने मी शेव आता पाडून घेणार आहे. इथे शेवच्या साच्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि प्रथम आपण फिक्की शेव बनवून घेणार आहोत.
अगदी व्यवस्थित आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायची आहे. इकडे आपले तेलही गरम झालेले आहे, आपण शेव पाडून घेऊया या पद्धतीने. लगेच शेव आपल्याला पलटी करायची नाही, व्यवस्थित सेट होऊन द्यायची, नंतरच आपल्याला पलटी करून घ्यायची. म्हणजे बबल कमी झाले की मगच आपल्याला पलटी करायची आहे. बुडबुडे जे जे आहे ते कमी झालेले आहे, आपण पलटी करून घेऊया. बघत असेल व्यवस्थित सेट झाल्याच्या नंतर अलगदपणे पलटी व्हायला मदत होते. बघत असाल पूर्ण बबल कमी झालेले आहे आणि आपली शेव व्यवस्थित तळले गेलेली आहे, छान कुरकुरीत झालेली आहे. आपण काढून घेऊया. याच पद्धतीने सर्व शेव बनवून घेणार आहे मी. बघत असाल आता थोडीफार तळली गेलेली आहे आणि आता व्यवस्थित पलटी होते. याच पद्धतीने आपण तिखट आणि फिक्की शेव बनवून घेणार आहे मी. बघत असाल तर दोन्ही प्रकारच्या शेव आपल्या तयार झालेल्या आहेत, तिखट शेव आणि फिक्की शेव. अगदी मस्त अशी कुरकुरीत आपल्या शेव झालेले आहे आणि खूप चवीला सुद्धा तेवढ्याच छान झालेले आहे. मस्त आवाज येतोय कुरकुरीत. तर आजची आपली recipe कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.